आज दिनांक 16 जून 2024 रोजी आदरणीय सौ अर्चनाताई मंगेश खुणे यांच्या जन्मदिनानिमित्त निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींना ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय अर्चनाताई मंगेशजी खुणे यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. यांच्या जन्मदिनानिमित्त निराधार बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. आदरणीय अर्चनाताई व मंगेशजी खुणे आपल्या नंदादीप फाउंडेशनला सतत सातत्याने मदत करीत असतात आणि आज ताईंचा जन्मदिवस आहे. ताईंना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. सगळे जेवत आहे, जेवण पोटभर.
थोडं भाऊ बाबा.
सोड सोड सोड. चलो चलो सब चलो चलो जाओ. बस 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 इथे विजय बस. काय रे?
तो झोपून आहे सर, उठून नाही राहिला.
कोण रे?
राजू.
राजू कोणता?
राजू, राजू.